रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आज पंधराशे लोकांचं जेवण.
अजितदादा, पाच वेळा आंदोलन केलंय, जीव गेलाय सगळ्यांचा.
होय होय साहेब, साहेब तेच केलं. आता तेवढंच टीव्ही येईल, बाकी काही येणार नाही. तुम्हाला कोणी सांगून एक मिनिट, तुला फार अक्कल आहे, आम्ही बिन आकली हे समजू नका.
किती दिवसात करणार?
हे असला चार मग नसतो आलो तर काय झालं असतं? म्हणजे एवढं सगळं काल तिथं साडेचारला उठून कामं केली, आज इथं साडेचारला आलो आणि तुलाच कळतंय. आणि आम्ही बिनडोक आहे, आम्ही पण आठ आठ वेळा निवडून आलो. हे माझा एक स्वभाव आहे कडक, त्याच्यामध्ये मी इतकं व्यवस्थित सगळं आज ह्या शाळेला माहिती नाही. आज तीनशे चारशे कोटी रुपयाची कामं या परिसरामध्ये मी जवळपास मंजूर केलेली आहे. मला कळतंय ना, परंतु काही स्थानिक लोकांच्या पण चुका आहेत. काही काही ठिकाणी काही इथं वेगवेगळे उद्या मी अतिक्रमण काढायला लागलो तर पुन्हा नाराजी मला सहन करावीच लागणार आहे. ठीक आहे, हनुमंतरावांच्या चांगल्या आनंदाच्या कामामध्ये व्यत्यय यायला नको. आई पण.